नमस्कार मंडळी, Kavitas Recipesमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण शेवग्याची आणि तुरीची डाळीची आमटी करून पाहणार आहोत. तर या इथे मी तुरीची डाळ आणि शेवगा शिजवून घेतलेला आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. नेहमीप्रमाणे मी कढई चांगली तापून घेतली आहे. आता यामध्ये मी तेल घालते आहे. साधारण अडीच पळ्या मी तेल घातलं आहे. तर तुम्ही पाहू शकता तेल चांगलं आपलं तापलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला जिरे मोहरीची फोडणी द्यायची आहे. सुरुवातीला मी थोडीशी मोहरी घालते, साधारण अर्धा चमचा मोहरी घातली आहे. यानंतर अर्धा चमचा जिरं एकत्र चांगलं तडतडल्यावर आता यामध्ये मी बारीक चिरून घेतलेला लसूण घातलेला आहे. लसूणसुद्धा आपल्याला चांगला तडतडून घ्यायचा आहे फोडणीमध्ये. लसूण चांगला तडतडून झाल्यावर एक कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे, तो फोडणीमध्ये घातला आहे. आता कांदा आपल्याला चांगला फोडणीमध्ये भाजून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला कांदा फोडणीमध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. साधारण दोन ते तीन मिनिट कांदा चांगला आपल्याला फोडणीमध्ये परतून घ्यायचा आहे. अगदी ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला फोडणीमध्ये परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी अर्धा टोमॅटो उभा चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा फोडणीमध्ये घातला आहे. तर तुम्ही पाहू शकता आता कांदा टोमॅटो आपल्याला एकत्र चांगलं परतून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे एकत्र चांगलं परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आता कांदा टोमॅटो चांगला परतला आहे आपला. आता यामध्ये मसाले घालायचे आहेत. सुरुवातीला मी अर्धा चमचा हळद घातली आहे, दोन चमचे लाल तिखट घातलेलं आहे, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गोडा मसाला. हे मसाले घातल्यावर आपल्याला पुन्हा एकदा चांगलं परतून घ्यायचं आहे, अगदी मसाल्यांना चांगलं तेल सुटेपर्यंत. आता यामध्ये मी अर्धा चमचा सांबर मसाला टाकणार आहे. सांबर मसाल्याने या आमटीला खूप छान चव येते, एक वेगळीच चव लागते या आमटीची, त्यामुळे मी अर्धा चमचा सांबार मसाला घालते या आमटीमध्ये नेहमी. तर तुम्ही पाहू शकता आता आपण जी डाळ कुकरला शिजवून घेतलेली आहे ती आम्ही फोडणीमध्ये घातली आहे. डाळ घातल्यावर थोडंसं जरा ढवळून घ्यायचं, जेणेकरून मसाले आपले सगळे एकत्र होतील. आता मी शेवग्याच्या शेंगा देखील घातलेल्या आहेत यामध्ये. शेंगाही मी एका बाजूला शिजवून घेतलेल्या होत्या पहिल्यांदा.
आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. साधारण दीड चमचा मी मीठ घातलेलं आहे. आता आपल्या आमटीला उकळी फुटेपर्यंत मध्यम गॅसवर आपल्याला आमटी साधारण सहा सात मिनिट ठेवायची आहे. ही आमटी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता, अगदी इडलीबरोबर सुद्धा खाऊ शकता. खूप खूप छान लागते. ही रेसिपी तुम्ही नक्की नक्की ट्राय करून पहा, सगळ्यांना आवडेल. जे कोणी शेवगा खात नाहीत तेही आवडीने आमटीमध्ये शेवग्याच्या शेंगा टाकल्यावर खातील, त्यामुळे नक्की ट्राय करा. तर अशा पद्धतीने आपल्या आमटीला चांगली उकळी फुटलेली आहे आता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व तुमच्याही काही सजेशन्स असतील तेही कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपी तुम्हाला पाहिजे असतील तर Kavitas Recipes चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत thank you.